आज आहे आमचं हळदी कुंकू संक्रांतीचं आणि मी आवरलं आहे. नवीन साडी ही कोल्हापूरमध्ये घेतलेली. आधी आम्ही गेलेलो रविवार पेठमध्ये आणायला, त्यावेळेचा थोडासा व्हिडिओ मी टाकलेला आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आम्ही डान्स पण केलेला आहे थोडासा रीलसाठी, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे आम्ही पतंग घेतलेले थोडेसे डेकोरेशनसाठी आणि बाकीचं तर सगळ्यांच्या घरातलं होतं डेकोरेशनच्या वस्तू. छोटे छोटे पतंग भरपूर काही काय आलेलं. वाण पण आणलेलं आम्ही तिकडूनच, वाण आणायला गेलेलो मी चौघी जणी. ग्रुपनं केलं मी ह्यावेळी हळदी कुंकू, नेहमी घरी करत असते, ह्यावेळी ग्रुपमध्ये केलं आहे खाली सोसायटीच्या क्लब हाऊसमध्ये. दुसऱ्या दिवशी भोगी आहे म्हणून आम्ही ते संक्रांतीचे सुगड पण घेतले, तिळगुळ घेतले आणि भाज्या घेतल्या मिक्स भाजीसाठी. त्याचा व्हिडिओ मी आधीच टाकलेला आहे चॅनलवर, मिक्स भाजी. आता आम्ही आलो इथं सगळे पिशव्या सगळ्यांचे शॉपिंग. तर हळदी कुंकूला तयार झालो आम्ही. राणीच्या घरी येऊन मी फोटो काढले समोर. आता जाणार आहे आम्ही आवरून खाली. साडेसहा पावणे सात वाजलेले.
हे डेकोरेशन आम्ही आदल्या दिवशीच येऊन सगळ्यांनी मिळून केलेलं आहे, त्यामुळं दुसऱ्या दिवशी कमी वेळ लागला। रांगोळी पण आधीच काढलेली आहे आदल्या दिवशीच। आता आम्ही आवरले। माझी पटोला सिल्कमधली साडी आहे, कोल्हापूरमध्ये घेतलेली। आणि हे सगळ्यांच्या घरातले जे वस्तू होते डेकोरेशन शोचे, ते आणून आम्ही छान सजवले आहेत। तर आता येतील सगळ्याजणी मैत्रिणी हळदी कुंकूला, तर बघा लास्टपर्यंत व्हिडिओ।
व्हिडिओ कर, एकदाच हे काढतो व्हिडिओ. हा कर की. नाही काय इथं खाली येणार नाहीत मग.
काय देणार? हा. त्या अपर्णाला दे ना.
आता बघ. काढला काढला काढला. तो बरोबर.
हा, ठीक आहे, हेच आहे. चलो आहे याच. चलो, ही चुलत सून आहे माझी. करू स्टार्ट.
सरा.
सगळेजण येऊन गेले. यावेळी आम्ही केक आणलेला हळदी कुंकूसाठी असंच, तर कट केला. नंतर वडापाव खाल्ले, वडापाव होते नाश्त्याला।
हॅपी हळदी कुंकू. हळदी कुंकवाच्या शुभेच्छा दोन हजार सव्वीस.
ननशू.
कार्तिक कार्तिक कार्तिक, ह्याचा झूम किती असेल?